या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा चार डिसेंबरला आलेला आहे. तर त्या दिवशी बघा पौर्णिमा पण आहे आणि दत्त जयंती पण आहे. तर खूप छान असा योग आलेला आहे आपल्याला सेवा करण्यासाठी. तर आपल्याला जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा आपण त्या दिवशी करू शकतो. तर पूजा मांडणी आपण जशी पहिल्या गुरुवारी केलेली होती ना, अगदी तशीच पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. फक्त जो कलशावरती आपण नारळ ठेवलेला होता ना, तर पहिल्या गुरुवारी ठेवलेला नारळ आहे ना, तर तोच नारळ आपल्याला दु दुसऱ्या गुरुवारी ठेवायचा आहे. तिसऱ्या चौथ्याही गुरुवारी आपल्याला तोच ठेवायचा असतो, नारळ बदलायचा नाही. बाकीचं पूजेतील साहित्य आपण विडा वगैरे असेल तसाच ठेवलेला तर तेही आपण तोच वापरला तरी चालतो. पहिल्या गुरुवारी पूजा मांडणी केली अगदी तशीच तुम्ही पूजा मांडणी करा. आता पहिल्या गुरुवारी जर तुम्ही सकाळी पूजा मांडणी केलेली असेल आणि आता काही कारणामुळे तुम्हाला जर दुसऱ्या गुरुवारी सकाळी पूजा मांडणी करण्यासाठी जमत नसेल तर तुम्ही सायंकाळच्या वेळेलाही करू शकता. फक्त दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला पूजा मांडणी करायची नाही. सकाळी किंवा सायंकाळी या वेळेमध्ये तुम्ही कधीही करू शकता. किंवा मग तुम्हाला पहिला गुरुवारी मासिक धर्म होता किंवा सुतक होतं तर पूजा मांडणी केली नाही तर दुसऱ्या गुरुवारी मांडावी की नाही असाही प्रश्न पडलेला असतो. तर दुसऱ्या गुरुवारपासून तुम्ही पूजा मांडणी करू शकता. किंवा आता तुम्हाला जर दुसऱ्या गुरुवारी अशी काही अडचण असेल तर तुम्ही फक्त उपवास करावा, पूजा मांडणी करू नये. सुतक असेल तर आपल्याला पूजा मांडणी करता येत नाही. मासिक धर्म असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीकडून आपण ही पूजा मांडणी करून घेऊ शकतो. कथा वाचन करायला लावायची, आपण फक्त कथा ऐकली तरीही चालते, पण उपवास करायचा असतो, उपवास सोडायचा नसतो. अगोदर आपण ना स्वच्छ जागा स्वच्छ करून घ्यायची, जिथे आपण पूजा मांडणार आहे तिथे रांगोळी काढून घ्यायची, पाट ठेवायचा, पाटावरती कापड अंथरून घ्यायचं, त्याच्यावरती अगोदर दिवा लावून घ्यायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून नमस्कार करायचा. आणि नंतर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, मूर्ती नसेल तर सुपारी स्वरूप गणपती बाप्पा घेतले तरीही चालते. तर गणपती बाप्पांना अगोदर अभिषेक घालून घ्यायचा. गणपती बाप्पांना अभिषेक घालून दुधाने, कच्च्या दुधाने किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकता. अगोदर पाण्याने घालायचा. अभिषेक घालताना ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असा गणपती बाप्पांचा तुम्ही कोणताही मंत्र म्हणला तरीही चालतो. दूध असेल कच्चं दूध घ्या, पंचामृत असेल तर पंचामृत घ्या. अभिषेक घालून घेतला की बाप्पांना मग विड्याची दोन पानं घेतली होती. विड्याची पानं नसतील तर मग खाली अक्षता ठेवा, अक्षदावरती गणपती बाप्पांना स्थान द्या. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा, लाल फूल असेल तर लाल फूल वाहून घ्या आणि नमस्कार करून घ्या. आता गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जास्त प्रिय आहे तर त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवून घ्यायचा. नैवेद्याच्या बाजूने तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं.
नैवेद्यम समर्पयामी असं म्हणलं तरीही चालतं. आता कलश स्थापना करून घ्यायची. आपल्याला कलश स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा. तांब्याचा कलश असेल तर तांब्याचा घ्या, नसेल तर मग तुम्ही स्टीलचा वगैरे घेतला तरीही चालतो. जे काही आपल्या घरामध्ये साहित्य आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला ही पूजा करून घ्यायची असते. तर खाली थोड्याशा अक्षदा ठेवून घेतल्या, त्याच्यावरती अक्षता तुम्ही रंगीत करून घेऊ शकता किंवा नंतर त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलं तरीही चालतं. आता हा मी तांब्याचा कलश स्वच्छ घासून घेतला होता, त्याच्यावरती हळदी कुंकू असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याने असं ना थोडंसं ओलं करून स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिक काढलं की त्याच्यामध्ये ना असं चार बिंदू द्यायचे असतात आणि च्या स्वस्तिकच्या बाजूने आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या असतात, पाच रेषा खालून वरती अशा त्या रेषा ओढायच्या व्यवस्थित अशा. आता डेकोरेशन तुम्हाला काही पाहिजे असेल तर ते तुमच्या इच्छेनुसार करू शकता, पण जसं की आपल्याला कथेमध्ये सांगितले आहे तशी अगदी साधी आणि सिंपल अशी पूजा मांडणी केली तरीही चालते. डेकोरेशन केले की आपल्यालाही छान वाटतं थोडंसं, पण तुम्हाला तसा वेळ भेटत असेल तर तुम्ही नक्की करू शकता किंवा मग अगदी अशी साधी पूजा मांडली तरीही चालते. तर कलशाला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आता कलशामध्ये ऐंशी टक्के एवढं पाणी भरून घ्यायचं, स्व-, स्वच्छ असं पाणी असावं. तर कलशामध्ये नंतर आपल्याला जो आपण पहिल्या गुरुवारी सुपारी आणि रुपया ठेवलेला होता ना कलशामध्ये, तर तोच या गुरुवारी आपल्याला ठेवायचा आहे. फक्त आपण उत्तरपूजा केली की तो रुपया आणि सुपारी एका बाजूला ठेवायचा आणि गणपती स्वरूप सुपारी मांडली असेल तर तीही सुपारी दुसऱ्या बाजूला ठेवायची, जेणेकरून ते मिक्स होणार नाही. आणि परत चारही गुरुवारी ना आपल्याला हे अशीच पूजा मांडणी करायची असते. आणि गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मग तुम्ही ती मूर्ती देवघरामध्ये परत ठेवू शकता. तर कलशामध्ये हळदी कुंकू अक्षदा एक रुपया आणि सुपारी असं घेतलेलं आहे. तर त्याच्यावरती मग पाच झाडांची पाच पालवी असेल तर घ्या किंवा मग आंब्याची डाळी पण चालते आणि तेही नसेल तर मग तुम्ही विड्याची पाच पानं ठेवली तरीही चालतात. जे काही तुमच्याकडे भेटत असेल. आता सगळीकडेच ते पाच पालवी भेटेल असं होत नाही, पण भेटत असेल तर नक्की ठेवा, नसेल भेटत तर मग तुम्ही विड्याची पाच पानं ठेवली तरीही चालतात. नंतर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर मूर्तीच घ्यावी, फोटो घेऊ नये, पण मूर्ती नसेल तर मग फोटो घेतला तरी चालतो. तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. मूर्ती असेल तर मग मूर्तीला छान असा अभिषेक घालून घ्यायचा आणि फोटो पुसून मग फोटोला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं. आता ही व्रताचं जे पुस्तक आहे कथेचं, तर तेही पुस्तक स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यांनाही हळदी कुंकू लावून घ्यायचं. आता लक्ष्मी मातेसमोर आपल्याला एक विडा ठेवायचा असतो. तर विड्यावरती दोन विड्याची पानं घेतली होती, त्याच्यावरती खारी खोबरं बदाम सुपारी आणि हळकुंड असं ठेवलेलं होतं. तर विड्यालाही हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून नमस्कार करून घ्यायचा. विडा हा आवर्जून ठेवला जातो. आता काही भागामध्ये पाच विडे पण ठेवतात, पण तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही ठेवू शकता. आता जे काही तुम्हाला दागिने घालायचे असतील तर तेही घालून घ्या. आता कलशाला साडी घातली तरी अजून छान वाटतं. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही साडीही घालून घेऊ शकता.
काही फुलं असतील तर फुलंही लक्ष्मी मातेच्या फोटोला किंवा कलशाला फुलं अर्पण करून घ्यायची. आता माझ्याकडे जास्वंदीचीच फुलं होती तर मी ते तेच घातली होती फुलं. पाच फळं असतील पाच प्रकारची तर ते हे करा किंवा मग एकाच प्रकारची पाच फळं नैवेद्य दाखवला तरीही चालतो. तर घंटीचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आता तुमच्याकडे लक्ष्मी मातेस्वरूप दुसरं काही असेल, कमळगट्ट्याची माळ असेल, कवडे असतील तर तुम्ही त्याचीही पूजा इथे करू शकता. नाही केली तरीही चालते, पण तुमच्या देवघरामध्ये जर असेल तर त्याचीही केली तरी चालते. आता हे मी पंचामृत बनवलेलं होतं तर त्याचाही नैवेद्य दाखवून घेतला. पंचामृताचा दाखवला तरी चालतो किंवा मग दूध साखरेचा दाखवला तरीही चालतो. नैवेद्य दाखवताना खाली पाण्याने भरीव चौकोन काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती नैवेद्य ठेवायचा. नैवेद्याच्या बाजूने तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं. आता समय लावायचं असतील तर तुम्ही लावू शकता, नाहीतरी मग सकाळी जर पूजा मांडणी केली असेल तर एकतर अखंड दिवा ठेवायचा असा सायंकाळपर्यंत. पण तुम्ही सायंकाळी मांडले असेल तर मग सायंकाळीच दिवा लावून ठेवू शकता, पण सकाळी असेल तर मग दिव अखंड दिवा ठेवला तरी चालतो. नंतर मग स दोन्हीकडे दोन मी समय आपण लावून घेतल्या होत्या. आपल्याला पूजा मांडून झाली की स सकाळी जर तुम्ही पूजा मांडणार असाल, सकाळी वेळ नसेल तर तुम्ही सायंकाळच्या वेळी मग कथा वाचली तरीही चालते. पण सकाळीच तुम्ही पूजा मांडून जरी कथा वाचली असेल तर सायंकाळच्या वेळी एकदा परत एकदा कथा आरती करायची आहे आपल्याला. सा दिवा धूप दीप लावून घ्यायचं आणि जरी कथा सकाळी वाचली असेल तर सायंकाळी परत एकदा आरती करून घ्यायची आणि नंतर मग नैवेद्य दाखवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मग तुम्ही साधी आणि सोपी पूजा मांडणी करू शकता. तर त्या दिवशी तुम्हाला जेवढ्या जमेल तेवढ्या तुम्ही सेवाही करू शकता. ओम एम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तरी चालतो किंवा श्री महालक्ष्मी अष्टकम आहे तर त्याचा अकरा वेळा जप केला तरीही चालतो. जेवढी जमेल तेवढी आपण सेवा करू शकतो, आपल्याकडे जसा वेळ असेल तसा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.